चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
ट्रकखाली सापडून हमालाचा मृत्यू. हातकणंगले लक्ष्मी औद्योगिक वसाहतीच्या रस्त्यावर मालवाहतूक ट्रक धडकल्याने किरण सुरेश कांबळे, राहणार जुगाई मंदिर, उरण, इस्लामपूर हे जागीच ठार झाले. संबंधित कामगारांनी ट्रकखाली आत्महत्या केल्याची नोंद हातकणंगले पोलिसात झाली आहे. किरण कांबळे हे बलदेवे टेक्स्टाईलमध्ये हमाल म्हणून काम करत होते. दरम्यान अवधूत टेक्स्टाईलमध्ये झालेल्या ट्रकच्या MH 09 8788 चाकाखाली किरण कांबळे हा सापडला. त्याच्या डोक्याचा चेंदामेंदा झाला. यामध्ये तो जागीच ठार झाला.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.